हॅलो फ्रेंड, शिफ्टिंगचा दिवस आता जवळ आलाय, त्यामुळे आवरासावरा करायची आम्हाला. तर चला मग आता ताई बेडरूम आवरताय, आपण बघू ताई काय काय करतायत ते अजून. चला ताई, झालं का आवरून?
दोन संसार एकत्र म्हटल्यानंतर तर पसारा खूप होतो, असं वाटतं काही नाही, पण जेव्हा काढतो ना आवरायला खूप.
खूप पसारा होतो. हो नाही, पण खूप होतो. आता वाटतंय की काहीच नाही म्हणून, काहीच नाही सामान.
पहिले तर माझं एकच कपाट होतं, आता हे दोन दोन झाले.
माझ्या बॅगा तर भरून झाल्यात बघा, थोडं राहिलंय हे. त्यानंतर आता आवरायचंय स्वीटूच.
मला एवढे टपरे ताबत द्यायचे. माझे बॅग, माझे टपरे मोठ, माझे टपरे भरपूर आहे, तेव्हा एवढी मोठी बॅग द्यायची.
हा, तुझे कपडे भरपूर, त्याच्यामुळे एवढी बॅग घ्यायची.
आणि ते पाट पण.
हा, कपाट पण घ्यायचंय.
हे तुमचं टपाट.
आणि कपाट तर पूर्ण खाली झालंय आणि उत्कर्ष बघा कपाटमध्ये कसा लपतोय.
संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर लाईव्ह आहे, तो तुम्ही नक्की पहा.
Bye bye.
Bye bye.